Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज आपण कापूरबावडी पोलीस स्टेशनला आहोत. काल संध्याकाळी सात वाजता एक जो प्रकार घडलेला आहे आणि त्या प्रकाराच्या म्हणजे आपण ह्या कापूरबावडी पोलीस स्टेशनच्या बाहेर आलेलो आहोत. आपण इथं पाहिलं जातं आहे, ही मुलाची जी आई आहे आणि ही जी मूल आईपासून चोवीस तास आई आणि मुलाची जी ताटातोड झाली होती. स्वतःच मुलाच्या वडिलांनी त्या मुलाला इथून नेऊन पलावा सिटी डोंबिवली परिसरामध्ये ठेवलं होतं. परिसरामध्ये ठेवल्यानंतर सदर त्या मुलगा परत देण्यासाठी आपल्याच बायकोला पाच लाखाची मागणी केली. सदर महिला रात्रभर इथं या पोलीस स्टेशनच्या बाहेर परिसरामध्ये भटकत होती, पण मात्र पोलीस निवारण महिला निवारण केंद्रामध्ये पुन्हा आल्यानंतर महिला पोलिसांनी तिला आपलं जे मूल होतं, जे पलावा सिटीला नेलेलं जे मूल होतं ते परत आणून दिलं. आणि आज ह्या महिलेच्या आपण बघतोय चेहऱ्यावरती चोवीस तासानंतर हे जे बालक आहे आपण पाहिलं जातं त्यांना भेटले. आपण त्यांच्या संपूर्ण दीदी ॲक्च्युली क्या हुआ था?
माझे हजबंड जे आहेत ते म्हणजे ते यू पीचे आहेत, मी महाराष्ट्र महाराष्ट्राची आहे. ते मला पैशासाठी प्रत्येक गोष्टीसाठी चार गेले चार वर्ष ते मला खूप छळलं त्यांनी मला, तरी मी सहन केलं. माझे वडील आजारी होते म्हणून. माझ्या वडिलांना जाऊन तेरा दिवस झाले, चौदाव्या दिवशी त्यांनी मला बेदम मारलं आणि मला पैशासाठी मला मांग करतात का पाच साडेपाच लाख मला आण, मग मी शांत बसीन. मी नाही बोलली तर मुलाला जे आहे ते सेपरेट केलं, त्याला कुठे ठेवलेलं मला माहिती नाही. मी कालपासून भटकत होती. मला महेश सर जे आहे त्यांच्या हेल्पनी आणि मला त्यांनी मला सुचवलं का मी काय करावं आणि नंतर मी पोलीस स्टेशनमध्ये आली. पोलीस स्टेशनमध्ये महिला जी पोलीस आहे त्यांच्या सहकार्याने मला माझा मुलगा परत भेटला. तिवारी साहेबांनी मला हेल्प केली आहे ब आणि सगळ्यांनी माझी ज्यांनी कोणी मला हेल्प केली मी खूप आभारी आहे. आता मुलगा मला दिला नसता तो माणूस आज पण पैसेचंच मोजतोय, तो सायको आहे, तो माझ्या मुलाला मारेल, काही करून टाकेल, मला भीती आहे त्याची.
सतत चोवीस तास जो मुलगा आहे आपल्या जवळ, जो आज छोटा जो मुलगा बघता, हा किती महिन्याचा मुलगा आहे?
हा साडेपाच महिन्याचा आहे.
साडेपाच जो महिन्याचा मुलगा आपल्यापासून आज दोन दिवस आपल्या जवळ नव्हता. ह्याबद्दल आपण काय सांगू शकाल? मुलाची काळजी घेण्यासाठी तिथे कोण होतं का?
ते ऑफिसला निघून गेले का कुठे निघून गेले, त्यांनी सासूकडे जाऊन सोडला. तिथे कुत्रा आहे जो वेडा आहे, जो चावतो सगळ्यांना. ह्यांनी काळजी या दीड दिवसामध्ये पण हे काळजी घेऊ नाही शकले. मी गेल्या इतक्या महिने मी ह्याची काळजी घेते, पोटात मी ह्याची काळजी घेतली. त्यांना ते गरोदरपणी पण मला खूप बेदम मारलं. मला प्रत्येक वेळेला मला तेरा दिवसामध्ये पण या माणसांनी खूप छळलं. माझ्या बापासाठी मला रडून पण नाही दिलं यांनी. हस्ती जी आहे ते म्हणतात कंबोर्डमध्ये फ्लश कर, आणि अ, बस झालं बापाचं. आता ब मला वडिलांचे प्रॉपर्टीचे पैशाचं बघ, सगळं तू घे, सगळं तू घे. जेव्हा मी नाही बोलली मला बेदम मारलं या माणसाने. आणि मला अजूनसुद्धा जीवाचा धोका आहे, या मुलाला धोका आहे. ते पैशासाठी त्या माणसाला बेटिंगचा नाद आहे, दारूचा नाद आहे, सिगरेटचा नाद आहे, बाईचा नाद आहे. ते काही करू शकतात पैशासाठी. मला मारू शकतात, माझ्या मुलालाही मारू शकतात, मला त्रास द्यायला. तो माणूस सायको आहे, मी त्याच्यावर एक क्षणही नाही राहणार आहे.
आपण पाहिलं जातं, एक तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्याला सांगू इच्छितात की खरंच महिला सबलीकरण झालं, महिलांसाठी सर्व सक्षम कायदा पाहिजे, पण मात्र महिलांसाठी कायदा असून करायचं काय? आपण पाहिलं जातं खरं ही जी मंडळी आहे चोवीस तास ही माणसं जी धावपळ करत होती, त्याबरोबर आपण पाहिलं जातं समाजसेवक आपल्याबरोबर जोडलेले आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया ऐकूया. महिला निवारण केंद्र व कापूरबावडी पोलीस स्टेशन झाले आपल्या कशा प्रकारे सहकार्य केलं?
अ, मॅडमनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, पण माझं एक म्हणणं होतं की जिथे आपल्याला एक तासात काम झालं तिथे आपल्याला त्या महिला सकाळी दहा वाजल्यापासून कापूरबावडी पोलीस स्टेशनला आहेत, आता संध्याकाळच्या आठ वाजलेले आहेत, आत्ता त्यांच्या हातात पंधरा मिनटं झाली मूल भेटलेलं आहे. हेच जर कधी मोठा क्राईम झाला असता तर तुम्ही दहा मिनटात त्याचा निष्कर्ष करू शकले असते. आता तुम्हाला त्या म पाच महिन्याचं मूल आहे, त्याला दूध चालू आहे, त्याचा विचार तरी करायला पाहिजे होता पोलीस स्टेशनने की दहा स- काल संध्याकाळी सातला मूल गायब केलेलं होतं, ते आज दिलेलं आहे, सात वाजले. हे ॲक्च्युली त्या मॅडम आल्या, त्यांनी फटाफट कारवाई केली, पण त्याच्या आधी पण दुसरे पोलीस आपले करू शकत होते. त्यांनी आता नाही का केलं ते त्यांचं माहिती त्यांना. पण माझं म्हणणं असं आहे की जिथे जिथे असा अन्याय होईल तिथे तिथे मी उभा राहीन. आता त्या पांडेजींना सांगणार आहे मी की पांडेजी मारेगा कम घसीटेगा ज़्यादा, ध्यान में रखो. ऐसा आइंदा करेगा ना उसके साथ तो मारेगा कम घसीटेगा ज़्यादा. माझं एकच आहे तुमच्या ह्याच्यात ना की कोणत्याही महिलेला काही त्रास होत असेल त्यांनी मला फेसबुकवरती कॉन्टॅक्ट करा, मी त्यांच्या पाठीशी उभा आहे.
आपण पाहिलं जातं की महिलांच्यावर जो होत आणला नाही त्यावर आपण पाहिलं जातं आहे संपूर्ण महाराष्ट्रातून संपूर्ण जगभरातून महिलांच्या विरोधामध्ये आपण आक्रोश पाहिला जातो, महिलावर अत्याचार केला जातो आणि त्या विरोधामध्ये जन आंदोलन सुद्धा आक्रोश आंदोलन बी होत आहेत. पण महिला किती सक्षम आहेत, महिलांच्या पाठीमागे उभं राहिलं, महिलांसाठी जो कायदा बनवला आहे त्या कायद्याअंतर्गत महिलांना न्याय मिळाला पाहिजे, पोलीस प्रशासनांना लगेच गडगडून जागा झालं पाहिजे आणि त्यांना सहकार्याचा हात दिला पाहिजे असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन यश गाडे, मी reporter Sagar Patil, Kapurbawdi police station, Thane.